लोक जास्त खुश पाहिलं तर नजर लावतात आणि खूपच दुःखी पाहिलं तर मीठ लावतात. कोणाचं भलं नाही झालं तरी चालेल, पण वाईट विचार करू नका, कारण दुनिया कमजोर आहे मित्रांनो, दुनिया निर्माण करणारा कमजोर नाही हे लक्षात ठेवा. जे लोक चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणतात, विश्वास ठेवा त्यांचे नातेवाईक खूपच कमी असतात. हे प्रेम उधारीसारखं आहे. लोक घेतात पण परत माघारी देण्याचं ते विसरून जातात. इज्जतीला कोणतंच डिस्काउंट मिळत नाही. मिळाली तर पूर्ण आणि गेली तर सगळीच जाते. मित्रांनो, जेव्हा तुमचं तिच्याकडे काम असतं तेव्हा ती कितीही बिझी असली तरी तुम्हाला वेळ मात्र नक्की देते. वेळात वेळ ती तुमच्यासाठी नक्कीच काढते. तुमच्या आवडीनिवडींचा विचार करते आणि तिच्या डोक्यात सतत तुमचेच विचार चालू असतात तेव्हा ती नेहमीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल, मेसेज करण्याचा प्रयत्न करेल. सोशल साईटवरती तुमच्या अपडेट ती नक्कीच घेत राहील. मित्रांनो, असे इशारे तुम्हाला त्या व्यक्तीकडून मिळत असतील तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी वेळ नक्कीच काढते. तेव्हा मित्रांनो समजून जा ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे जेव्हा डोळ्यांनी संपर्क ठेवते. मित्रांनो, जर स्त्री कायम तुमच्या डोळ्यांनी ती तुमच्याशी संपर्क करत असेल तर याचा अर्थ आहे की ती तुमच्या प्रेमात आकर्षित झाली आहे. ती स्वतःला पण नाही थांबवू शकणार आणि बऱ्याच वेळा अशा इशाऱ्यांबरोबर ती स्त्री तुमच्या लक्ष केंद्रित करण्याचा देखील प्रयत्न करत असते. कारण स्त्रिया स्वतः बोलत नसल्या तरी मात्र इशारे असे देतात की ज्यावरून पुरुषांना पुढाकार घेणे भाग पडते.